काय चाललं मंडळी मग तुमच्या सर्वांचं? आज आहे नागपंचमी स्पेशल. आमच्या इथे असतात पोळ्या, तुमच्याकडे काय असतं? तर आज मी डायरेक्ट असा स्वयंपाकाचा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर इथे माझा स्वयंपाक दहा वाजता म्हणजे होऊन रेडी झालेला आहे. हे आहेत दिंडे, याला दिंडे म्हणतात, हे पुरणाचे दिंडे असतात. तर नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांना आणखी माझ्या एका न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे नागपंचमी, तर नागपंचमीच्या तुमच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज माझे सकाळपासून कामं सुरू आहेत, सकाळी पाच वाजल्यापासून कामं सुरू आहेत. तर मग आत्ता माझं थोडं लवकर आवरलं आहे, कारण की आम्हाला आज जाई लागतं म्हणजे पूजा करण्यासाठी मंदिरामध्ये नागाच्या. तर इथे बघ माझी अशी मस्तपैकी अशी हे म्हणजे ताट मी सजून ठेवलेलं आहे. आणि बघा आत्ता मी अशी सिंपल म्हणजे रेडी झालेली आहे. आणि त्याला तर चला मग आता आम्ही म्हणजे जात आहे मंदिरामध्ये सोपान देवाच्या. तर तिथे करा नदी आहे, तर करा नदीला आता पूर आहे, त्या नदीमध्येच म्हणजे नागदेवाचं मंदिर आहे. तर आम्ही आता सगळे लेडीज जातोय. तर मंदिराच्या बाहेर पण आहे नागदेवताचं मंदिर आणि म्हणजे छोटीशी अशी मांडणूक केलेली आहे. तर बघा इथे आम्ही आता पोहोचलेलो आहे. तर इथे बघा काही लेडीज म्हणजे अशी मस्त छानपैकी अशी पूजा करत आहेत. आणि ते नदी दिसते म्हणजे बाया घाबरतात नदीमध्ये उतरायला, कारण की आता खूप म्हणजे असे किस्से घडत आहेत ना त्याच्यामुळे. तर बघा आम्ही पण इथेच पूजा करणार आहोत. तर आम्ही म्हणजे लेडीज आलेलो आहे, म्हणजे आमच्या बिल्डिंगमधल्याच दोन तीन बाया म्हणजे आम्ही अशा मस्त मिळून इथे आता अभिषेक वगैरे करूयात, म्हणजे दूध वगैरे नाही का त्यांच्या अंगावर चढूयात आणि पूजा वगैरे मस्त अशी छानपैकी करूया. तर इथे सोपान देवाच्या मंदिरामध्ये म्हणजे असे सगळे देव आहेत. तर म्हणजे कुठलीही काही पूजा करायची असली काहीही असो तर या मंदिरामध्येच येतात. तर चला मग आम्ही आता सर्व इथे मस्तपैकी अशी पूजा करून घेतो. तर तुमच्या इथे कशी पूजा करता तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्या इथे अशा प्रकारे करतात, म्हणजे दिंडे वगैरे बनवतात पुरणाचे, पाच दिंडे बनवतात म्हणजे नैवेद्याला, आणि पोळ्यांचा स्वयंपाक असतो. आणि मला आज उपवास पण आहे, आज म्हणजे आहे शुक्रवार आणि शुक्रवारी बघा जिवतीचा उपवास असतो आपल्या मुलाबाळांसाठी. तर इथे आम्ही आता म्हणजे दर्शन वगैरे घेऊन पूजा वगैरे घेऊन घरी जाऊ आणि मग त्याच्यानंतर मी स्वामिनीचे औक्षण वगैरे करणार आहे. स्वामिनीसाठी म्हणजे उपवास केलेला आहे, कारण की स्वामिनी या वर्षामध्ये खूपच जास्त अशी म्हणजे आजारी होत आहे. तर आम्हाला केंद्रामध्ये सांगितलं होतं, म्हणजे जेव्हा आम्ही गुरुवारी गेलो होतो तेव्हा की म्हणजे उद्या म्हणजे बाळासाठी उपवास वगैरे करायचा. तर मग म्हणजे तर ठीक आहे म्हटलं. मग मी पण म्हणजे तिच्यासाठी आता हे पाच उपवास म्हणजे चार पडतात का पाच, तर ते मी करणार आहे स्वामिनीसाठी उपवास, म्हणजे जेणेकरून ती म्हणजे आपल्या मुलाबाळासाठी असतं ते, म्हणजे केंद्रामध्ये माहिती दिली म्हणजे त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्यांना चांगलं म्हणजे होण्यासाठी. तर मग आज आहे माझा उपवास. तर आता सगळं आवरून झालेलं आहे. तरी ते आम्ही पूजा करत आहे शिवलांग शिवलिंग हे नागदेवताची आणि शिवलिंग पण आहे ते, तर म्हणजे दोन्ही एकत्रच होऊन जाईल मस्तपैकी. तर इथे आता आमची म्हणजे शिवलिंगची आणि नागदेवाची पूजा करून झालेली आहे. आणि इथे आता आम्ही म्हणजे हे पाच दगडं, तर हे बघा इथे आम्ही हे पाच दगडांची पूजा करत आहे. इथे म्हणजे मान्यता आहे, हे पाच भाऊ, पाच का चार भाऊ आहेत ना हे सोपान देवांचे, तर इथे म्हणजे त्यांची अशी पूजा केली जाते. तर इथे आम्ही पाच दगडं घेऊन इथे यांची मस्त अशी पूजा वगैरे केली, त्यांना पण नैवेद्य वगैरे दाखवला. आणि आता मंदिरामध्ये वगैरे जाऊन पण पूजा करणार आहोत. तर इथे म्हणजे जेवढे काही म्हणजे मंदिरामध्ये आहे ना म्हणजे देव आहेत, तर या वडाच्या इथे पण म्हणजे दत्त महाराजांची मूर्ती आहे, तर तिथे पण आम्ही दर्शन वगैरे घेतलं, तिथे पण थोडीशी पूजा वगैरे केली. आणि आता इथे म्हणजे मंदिरामध्ये आलोय महादेवांची पूजा वगैरे करायला. तर पाच नैवेद्य आपण करतो, तर एक एक नैवेद्य म्हणजे आपल्याला सर्व ठिकाणी ठेवावा लागतो. तर आत्ता माझ्याकडे जे दोन नैवेद्य उरलेले आहेत ते मी एक म्हणजे महादेवाला आणि आपल्या एक सोपान देवाला, तर अशी मी इथे मस्तपैकी दोन नैवेद्य ठेवून घेणार आहे. आणि आत्ता आम्ही सर्व आलेलो आहे घरी. आणि बघा इथे माझी अशी पूजा मी मस्त अशी मांडणी करून घेतलेली आहे जीवतीची. तर आज शुक्रवार म्हणजे आज या महिन्यामध्ये म्हणजे वैभव लक्ष्मीचे पण उपवास करतात, शुक्रवारचा हा वेगळा उपवास असतो, तर तो मी काही केलेला नाही आहे. तर बघा मी इथे देवीची वटी वगैरे पण भरलेली आहे म्हणजे पहिल्या शुक्रवारी. तर इथे छानपैकी आता स्वामिनीचे औक्षण चाललंय. <laughs> स्वामिनी तर करूच नव्हती देत, म्हणजे तिला उठायचं होतं, म्हणली मम्मी नको, बघा कशी म्हणजे अशी त्रास देते. तर इथे मी मस्त स्वामिनीचं औक्षण करते आणि सिद्धीचं पण औक्षण करते. आणि महिमा आलेली आहे म्हणजे आमच्या शेजारची मुलगी, तर तिचं पण मी इथे औक्षण करत आहे. म्हणजे जेवढ्या मुली माझ्या घरी आलेल्या आहेत त्यांचं सर्वांचं औक्षण करते. तर म्हणजे मुलींचं बाळांचं औक्षण केलेलं खूप छान असते. तर तुम्ही हा उपवास केला का नाही मला नक्की कमेंट करून सांगा, आणि तुम्ही कशा प्रकारे करता हे पण मला सांगा. तर इथे आमची मस्त असा म्हणजे आजचा दिवस खूप छान गेला. तुमचा दिवस कसा गेला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आपल्या चॅनलवर जो कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.